जरा. टायमिंग टायमिंग
बरोबर पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी पहाटे मुल
पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी झालं आणि आणि मुलगा
मुलगा झालेला आहे.
हम्म.
झालेला आहे. आणि अ, थांब. आणि काय वजन किती आहे? दोन किलो सातशे ग्रॅम.
हं? पहिलं काय?
मुलगी
मुलगी हा.
मुलगी आहे.
आम्हाला मुलगी पाहिजे होती ना पहिले पण, हे पण मुलगीच पाहिजे होती.
आता मुलगी पण आम्ही काय खाऊ ना शेप झाली बस, आम्हाला काही इश्यू नाही.
हे पण मुलगीच पाहिजे होती दुसऱ्या वेळेस पण. अरे वा.
नाही नाही, काय का होईना पण शेप पाहिजे आम्हाला, दोन्ही
हं.
नाही सर, मला तर मुलगीच.
पाहिजे, असं काय नाही की मुलगी.
तुम्हाला मुलगीच पाहिजे होती.
हा.
अरे वा, मस्त.
मुलगा झाला.
हां, आ, मुलगा झालेला आहे.
हम्म.
हं?
आज-काल मुलीच चांगल्या येतात.
आज-काल मुलीच चांगल्या. हां?
हा.
अरे वा, तुमचे विचार ऐकून तर आम्ही खूप प्रभावित झालो. हां हां, त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या वेळेस बी मुलगीच पाहिजे होती.
हा, मला पण तीन मुले आहेत ना. हा.
हां, खूपच छान. असे खूप कमी लोक असतात की ज्यांना दु- म्हणजे एकतर लोकांना पहिली एकही मुलगी नको असती, पण दुसऱ्या वेळेस पण मुलगीच पाहिजे.
आम्ही पहिल्या मुलीला तर नवसं केलं.
पहिल्या मुलीला नवस केलं ना तर.
हा, ह्यांना बहीण नव्हती ना जावयांना.
आम्हाला बहीण नाही ना त्यामुळं आमचं.
हां, आणि दुसऱ्या वेळेस पण मुलगीच पाहिजे, असे खूप कमी मला लोक पाहायला मिळतात.
हा.
हं? अरे वा, बघा मुलगी किती खुश आहेत. हं? आ, तुम्ही कोण, आजी?
आजी सर.
हां, आणि तुम्ही वडील.
वडील.
ठीक.